देंगे तो लड़ के लेंगे, नहीं देंगे तो लड़ के लेंगे, लड़ के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत, लड़ के लेंगे हमारे हक, भूलो मत, भूलो मत. महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब एक, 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 बस हम सब एक. असं कसं देत नाही? ओ शासक, अरे ओ शासक, अरे होश में आके बात करो, अरे होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, अरे बात तो तुमको करनी होगी.
आता कसं देत नाही? हम सब, हम सब.
महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब महसूल कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब, हम सब.
किती कर्मचारी सहभागी झालेले आहेत आणि बंद कधीपर्यंत असेल?
Maharashtra राज्य महसूल संघटना कर्मचारी यांच्या आदेशानुसार धुळे जिल्ह्यामधील सर्व महसूल कर्मचारी एकूण 228 कर्मचारी आजच्या या बेमुदत संपामध्ये सहभागी झालेले आहेत. तसेच आमच्या ज्या मागण्या आहेत त्या महसूल विभागाचा आकृतीबंध 2006 नंतर लागू झालेला नाही, तो 10 वर्षानंतर लागू होणे अपेक्षित होते, परंतु तो आता शासनाने लागू करावा अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्याचप्रमाणे महसूल सहाय्यक पदाचा ग्रेड पे जो आहे तो वाढविण्यात यावा, तो 2400 करण्यात यावा. नायब तहसीलदार पदाचा ग्रेड पे 4300 वरून 4800 असा करण्यात यावा. पुरवठा विभागातील सरळ सेवेने शासनाने पद भरण्याचा घाट घातलेला आहे, ती पद न भरता महसूल विभागामध्ये 10 ते 15 वर्षापासून जे कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना पदोन्नती दिल्यानंतरच महसूल विभागातील जी रिक्त पदे आहेत ती भरण्यात यावीत, अशा आमच्या या प्रमुख मागण्या आहेत. तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांना शिपाई पदामध्ये देण्यात यावी, पदोन्नती देण्यात यावी, लिपिक पदामध्ये देण्यात यावी. कोतवाल जे कर्मचारी आहेत त्या कोतवाल कर्मचाऱ्यांना शिपाई संवर्गामध्ये पदोन्नती देण्यात यावी, अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. आणि त्यासाठी आज आम्ही बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण Maharashtra राज्यामध्ये हे आंदोलन सुरू झालेलं आहे.